नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मित्रांनो, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका अवघ्या तोंडावरती येऊन ठेपलेल्या असतानाच यातच राजकीय घडामोडींना आता चांगलाच वेग आलेला आहे. महाराष्ट्रातील अतिशय महत्त्वाच्या आणि स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका या पुढच्या आठवड्यामध्ये डिक्लेअर होणार आहेत. त्यापूर्वीच भारतीय जनता पक्षाने आतापर्यंत फोडाफोडीचं राजकारण करत असताना इतर पक्षातून आयारामांना चांगलीच संधी दिली. मात्र आता भारतीय जनता पक्षावरती ज्यांनी डोळे झाकून विश्वास ठेवला त्याच पक्षाच्या नेत्यांना आता फोडायचं काम भारतीय जनता पक्षाने सुरू केलं आहे. यातच मित्रपक्ष महायुतीमधले असलेले अजित पवार आणि Eknath Shinde यांची शिवसेना यांच्या नेत्यांना सुद्धा आता भारतीय जनता पक्षामध्ये आमंत्रण देऊ लागले आहेत आणि याचमुळे या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या तोंडावरती अजित पवार यांच्या पाठोपाठ Eknath Shinde यांच्या शिवसेनेला मोठा धक्का बसला आहे. भारतीय जनता पक्षाचं राजकारण फोडा राज्य करा आणि ही नीती भारतीय जनता पक्षाची यापूर्वी देखील राहिलेली आहे. यातच पहिले आरोप करायचे, ईडी सीबीआय लावायची आणि त्यांना पक्षामध्ये प्रवेश द्यायचा, याही अनेक नेत्याबाबत घटना घडलेल्या आहे. याच अनुषंगाने आता महायुतीतच सरकार एकत्र असताना फोडाफोडीचं राजकारण जोरदार सुरू झालं आहे. एकीकडे Eknath Shinde यांना Uddav Thackeray, Raj Thackeray, महाविकास आघाडी यांचं आव्हान असतानाच आता आपल्याच महायुतीमध्ये तगडा पक्ष असलेला भाजप यांचंही आव्हान त्यांना झेपणार का, हाही एक मोठा प्रश्न आहे. मित्रांनो, नेते आता आपल्याच मित्रपक्षामध्ये पक्षप्रवेश करत आहे. याचा सर्वाधिक फटका जर कोणाला बसत असेल तर तो अजित पवार आणि त्याही पेक्षा जास्त फटका बसत आहे Eknath Shinde यांना. सोलापूर राष्ट्रवादी अजित पवार गटासोबत आता शिवसेना आणि शिंदे गटाला देखील भाजपकडून सोलापूरमध्ये मोठा धक्का देण्यात आला आहे. त्याचबरोबर ती पुण्यामध्ये सुद्धा Eknath Shinde यांच्या शिव शिवसेनेला दिग्गज नेत्यांनी सोडचिठ्ठी द्यायला सुरुवात केली आहे. यामध्ये आता जो भारतीय जनता पक्षामध्ये जातोय त्याचाही प्रश्न कार्यकर्ता त्यांचाही प्रश्न कार्यकर्त्यांना पडू लागलेला आहे. त्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम आहे की आपल्या आपला नेता कोणत्या पक्षात नक्की आहे हेच त्यांना कळत नाही. यातच सोलापुरात राष्ट्रवादी अजित पवार गटासोबतच आता शिवसेना शिंदे गटाला देखील भाजपकडून मोठा धक्का देण्यात आला आहे. मोहोळचे शिवसेना शिंदे गटाचे नेते नागनाथ क्षीरसागर आणि त्यांचे पुत्र सोमेश क्षीरसागर यांनी भाजपमध्ये पक्षप्रवेश केला आहे. त्यामुळे शिंदे गटासाठी हा एक मोठा धक्का मानला जातोय. सोलापूर जिल्ह्यामध्ये यापूर्वीच तानाजी सावंत यांचे बंधू यांनीही पक्षाला सोडचिठ्ठी देत भाजपमध्ये प्रवेश केला होता. त्याचबरोबर ती त्यांना प्रवेश यामध्ये होऊ नये म्हणून कार्यकर्त्यांनी थेट पक्षाच्या कार्यालयावर जाऊन या ठिकाणी उपोषण आंदोलनं केली होती. त्याचबरोबर आता मोहोळ तालुक्यातून सर्वात मोठा धक्का Eknath Shinde यांना हा दुसरा बसतोय. त्यामुळे येणारी स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक ही अतिशय रंगतदार आणि तेवढीच त्या ठिकाणी राजकीय होणार आहे, हे मात्र जवळपास आता निश्चित झालेलं आहे. त्यामुळे भारतीय जनता पक्ष हे शिंदे आणि महायुती ही एक स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये शेवटपर्यंत सोबत राहतील की नाही याचीही शंका येऊ लागलेली आहे. त्याचबरोबर ती आता Uddav Thackeray आणि Raj Thackeray एकत्र आल्याने ठाणे, मुंबई, नाशिक, पुणे या ठिकाणी सुद्धा शिंदेच्या सेनेला मोठे आव्हान आहे. मराठी मतांचा फटका डिवायडेशन करणे हे भारतीय जनता पक्षाला आता चांगलंच जमलेलं आहे. त्यामुळे उत्तर भारतीय, गुजराती, मारवाडी यांच्या मतावरती पुढे जायचं भाजपचा हा डोळा आहे. आता किती यशस्वी होतो आणि त्याचबरोबर ती मित्रपक्षांच्या नेत्यांना फोडून आपल्या पक्षात प्रवेश देऊन आपला पक्ष मोठा करायचा आणि छोटे पक्ष संपवायचे ही नीती भाजपची आहे असं राजकीय वर्तुळात जोरदार चर्चा सुरू आहे. त्यामुळे येणारी निवडणूक ही अतिशय रंगतदार ठरणार आहेत. एकनाथ शिंदेना एकीकडे Uddav Thakre यांचा धसका बसतोय तर दुसरीकडे भाजप भाजपाचंच आता त्यांच्या पक्षातील नेत्यांना फोडतोय. याबाबत मित्रांनो आपल्याला काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया कमेंटच्या माध्यमातून नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.